आज नारळी पौर्णिमेनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मातेस पारंपरिक अलंकार परिधान करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये श्री विठ्ठलास सोने मुकुट, नाम निळासा, कौस्तुभमणी, मोठ्या दंड पेट्या जोड, हिऱ्याचा कान कंगन जोड, मोठ मोत्याची कंठी, मोत्याचा तुरा, लहान व मोठा शिरपेच, मत्स्यजोड, मोठी बोरमाळ, लक्ष्मीहार, तोडे जोडे, मोहनमाळ, तुळशीची माळ, तसेच श्री रुक्मिणी मातेस सोने मुकुट, वाक्या जोडे, जोडे तोडे, तानवड जोड, चिंचपेटी तांबडी, जवमणी पदक, जवेची माळा, लक्ष्मीहार, मो मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, हायकोल सरी, कंबरपट्टा इत्यादी अलंकार परिधान करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे प्रभारी व्यवस्थापक राजेंद्र सुभेदार यांनी दिली.